Mayra, हे बघ, हे आमचं जुनं घर. हा सगळ्यात पहिले आम्ही इथं राहायचो. इथं म्हणजे आता नवीन बांधलेलं आहे, पण नाही का सगळ्यात नाही का पहिले पत्र्याचं, हा हेच होतं आमचं घर.
तुम्ही कुठे राहायचे? इथंच ना?
हे बघ, हे सगळ्यात जुनं घर आमचं.
पहिले कसं मस्त तयारी बियारी केल्या मस्त. आज चाललो,
तारा ब्यारा सगळं गेलं आम्ही. सगळं
तयारी केली मस्त आणि चाललोय
तयारी पण केली.
ब्यारा पण गेली.
आजीकडं.
बरस बरस.
परत घेत
किट्टू दादा गेलेला आत्यान त्यांना घ्यायला. हे जे येतात ना ते माझ्या आत्या आहेत दोघी पण, आणि त्यांचा भाऊ म्हणजे सख्खे भाऊ बहीण, भाऊ बहीण येतात तिघ जण.
हा, दोघी आहेत. हा, तिघे बहीण हम्म.
हे बघा, पप्पाचे मोठे भाऊ.
मग तुम्ही असे दिसणार समोर. ताई बोलतात की तुम्ही सेम दिसता, बघा सेम दिसता तुम्ही खरंच.
हे फोटो आहे ते.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं विशालची Mayra YouTube चॅनलवर.
विशालची Mayra YouTube channel बार.
आणि आज आम्ही माहिती कुठं आलेलो आहे. आम्ही काही घरी बसून काही ब्लॉग घेतलेला नाही. आम्ही आता सकाळी इकडे गुड मॉर्निंग सगळ्यांना, विसरले मी. मला गुड मॉर्निंग करते. आम्ही आलेलो आहे Kopargaonला आजीला भेटायला. आणि काही काम होतं मम्मीचं आणि सगळ्यांचंच काय म्हणा, पण आम्ही सगळ्यात मेन काम म्हणजे आजीला भेटायला आलेलो आहे. आजीला भेटायला जायचंय, पण आम्ही ना सोनीताईचीच आलेलो सध्या आलेलो आहे रात्री, आहे की नाही?
हा,
हा, तर इथंच झोपलेलो आम्ही आणि आता उठलो जस्ट, चाय बी नाश्ता केलाय सगळ्या.
आणि मेथीची भाजी कुठनं चालू
ह्या बा इकडं किती भारी मेथीची भाजी भेटते.
आहे? की तुम्हाला पाणी दे.
किती दादाला म्हणलं आमच्या घरी येशील का रे, असंच आहे आमचं घर पण. काय बोलतो मी नाही येत आता. आता झोका पण मम्मी बोलते की बांधून नको ठेवू किट्टू दादाला.
किट्टू दादा झोका खेळायला जाणार आहे.
आजीला भेटायला जायचंय ना आपल्याला, पप्पाच्या मम्मीला
ते नाही, किट्टू पाणी दे, चेस करू दे मला.
भेटायला जायचंय ना आपल्या आजीला. किट्टू दादा, ए किट्टी.
2 hours later.
आता मी मस्त तयार बियार झाली, म्हणजे आत्ताच फ्रेश होऊन आले, आंघोळ बिंघोळ केली आणि इकडे बुरशीची अजून
नाही, आता मी चाललोय आंघोळीला.
मी किटूला नाव नाव घातली आणि मी पण केली आंघोळ. मस्त आता तयार होते, केस बीस विचारते आणि लवकरच आम्हाला आजीकडे जाणे. आणि
तो बाटली काय काय चाललंय?
काय चाललंय?
हे बघा कुठे आहे आम्ही. किट्टू कुठे?
Kopargaon.
कुठं आलाय तू?
Kopargaon.
Kopargaonला.
पाणी भेटे.
<laughs> चेस चेस.
खूप मोठे पाणी, पाण्याची बॉटल आहे पाकिट मध्ये शिल्डी वरची आहे शिल्डी.
हा
तर आता आम्ही चाललोय आजीकडे, सगळेजण आहे, सोनीताई आम्ही सगळेजण चाललेले आहे. आणि गाडी बापले गरम झाली पण गाडी.
मी मागं.
अरे तू समोर ना, एक
एसी चालूच नाहीये.
नाही नाही.
चालू करा ना एकदा.
बापरे, काय गरम वाफ फिरते.
रात्रीच फॅन चालू करू दिला नाही.
थोडस हे चालू करा.
खाली करू का?
हा, खाली करा थोडस, हवा जाईल.
बस मस्त तयारी बियारी केल्या मस्त.
बस.
आज चाललोय, आज
तारा ब्यारा सगळं गेलं आम्ही, सगळं.
तयारी केली मस्त आणि चाललोय
बियारी पण केली का?
ब्यारा पण केली, परस पण घेतली.
आजीकडं.
परस.
पर्स घेतली हा, हे पण माझे हे करतात आता.
मम्मीच मम्मी परस बोलती, ही प्रस बोलती.
आणि मी पर्स बोलते का?
तुम्ही काय बोलता?
पर्स बोलते,
परसा. तुम्ही काय बोलता?
परस
पर्स.
परसा. सगळे वेगवेगळं बोलतात.
परस
सगळे वेगवेगळे बोलतात. हा, आणि किती अशी माझी नक्कल करते तेव्हा मला
परस मधून बरस घे.
प्रस मधून प्रस घे.
सगळे जण असं करते आता.
मी बोलते का कैसा?
बरस.
कर सांग का सांग बघितलं का?
कासा कासा.
पाठीमागून उठलायच लागे मला बोला.
कालपासून चालू आहे त्याचा.
सगळे देवाचे पाय पडले ना का येऊ?
चला चला आता
हा ना.
हा, मला गाडी दे.
आजीकडे गेल्यावर भेटू.
बाबा बा काय
तोपर्यंत स्टॉप, बाय.
बघा किट्टू दादा गेलेला
तिला माहिती आहे आपल्या आत्या. थांब.
आली नव्हती ना.
आत्यान त्यांना घ्यायला. हे जे येतात ना ते माझ्या आत्या आहेत दोघी पण, आणि
हा, दोघी आत.
पप्पाच्या
त्यांचा भाऊ म्हणजे सख्खे भाऊ
हा,
तिघ भाऊ बहीण आहेत.
बहीण, भाऊ बहीण येतात तिघ जण.
ठीक आहे बहीण बा.
हे बघा, घे का मम्मी तिकडून.
हा,
लय खुश झालं जेव्हा आम्ही
हे बघा,
लय खुश झालं.
निघतो तेव्हा रडतात.
आल्या बघा
हे बघा किट्टू दादा आला.
मम्मीच्या नंदाना
पप्पाच्या बहिणी दोघी, माझ्या ननंद दोघी पण. हा, आणि माझ्या नंदासंग माझं असं कधीच वाकडं नाही,
तर मला welcome कर.
सगळीकडे भांडणार.
कधीच भांडण नाही, <laughs> कधीच भांडण, कधीच भांडण नाही, कधीच नाही.
नाही का, त्या पण चांगल्या आहेत म्हणजे त्या चांगल्या आहेत, कशाला
हा
हे बघा, ही
भांडणं करतात?
हा हा.
मोठी बहीण आहे लुगड्यावाली पप्पांची, आणि मग ती छोटी छोटी बहीण.
आणि परत येऊत ना मग संध्याकाळी.
हे बघा, हे पकड का MAYRA.
हे बघ सगळेजण येत आहे.
तुम्ही बरे आहेत का?
पकडा मग पकडा.
कोंबली पाया पडती हे बघा आत्याची.
बरं आहेत ना?
अरे बापरे, लयच मोठं मोडलेले आहेत.
रडू आलं, रडू आलं लगेच.
तिथं पाय जाईल, पाय तिकडं.
आता मायराची पाया पडायची बारी आहे. पाया पड ना का, असं काय करते? मम्मी पण पाया पडते इथं.
पप्पे पाय पाया पडून ते आणि तू जाय ना त्यांच्याकडे.
नंदाच्या आल्या आल्या पडायचं असतंय. मी पण लक्षातच नाही माझ्या. माझ्या नंदा पाहून मारायला तिच्या नंदाची आठवण आली.
ए ही ननंद राहिली ना, ही राहिली ना,
बाई पाय जाईन तिकडे.
मोठी ननंद आहे, ही राहिली ना का?
ये गटीत पाय जाईन तिकडे.
आता आत्या आणि त्या पण येणार आहे आमच्या सोबत.
कालपासून झालंय पप्पाला काय, ही परस मला देतच नाही तर. काय झालं माहितीये का, माझी
परस
परस
आहे ना पप्पाला
हे बघ, या परस मध्ये बरस आहे.
इकडे बाय, ही कोमलची त्यांना असं झालंय
बरस
हा, मला काय माहिती ते.
म्हणून ते मला हातच लावू द्यायला.
हा, बरोबर आहे.
परस मध्ये बरस आहे असं तुमचा डायलॉग घेऊ. परस मध्ये बरस आहे.
चला बाई, बसा बसा पटापट.
चला चला लवकर चला.
बसन का आता? चला.
चल.
आता नाही का मी सगळेजण मायला ना हे घेते, तर आपलं सामान घेते एक एक, कारण
हा, मम्मी नाही का लुगडं घेतेय, कोमल काहीतरी घेते तिला म्हणजे प्यायसाठी.
आणि आपण काय घ्यायचंय मायला मस्त साबणी बिबणी घेऊन देऊ, निरमा पाकेट बिकेट.
हा, म्हणजे महिन्याचं 2-3 महिन्याचं राशन एकदाच भरून घेऊ. तिला काही जास्त लागत नाही, तिला फक्त तेलाची बॉटल आणि साबण वगैरे आंघोळीला ते लागत असेल, बाकी काही एवढं लागत नाही तिला, है ना.
हा तेच ना मग.
बिचारीला तेवढं तरी घेऊ आपण काय.
आणि मी लई दिवस झाले, आता किती दिवस झाले मी आजीला भेटले नाही. बघू आता आजीची तब्येत कशी काय आहे की नाही,
आता जास्तच आजीची तब्येत जरा कमीच हे झालेलं आहे, म्हणजे आता लो झालेली आहे, एज खूप झालेलं आहे आजीचं, त्याच्यामुळे आता
जास्त एज झाला असेल ना मग. सगळेजण इकडं एक म्हणजे मायला लुगडं घेणं चालू आहे, पण सगळेजण दुकानात गेलेत आणि कोमलताई पण.
हा लुगडं घेण्यासाठी किती जण गेलेत माहिती, 7-8 जण गेलेत.
<laughs> हा चला, एवढं मायला सामान घेतलंय पण हेच माहित नाही मिश्री करते
चल आपण साबण घेऊन येऊ, चल.
कोण गेले
का नाही माई, ते नेणं चाललंय.
किती झाले?
464.
हा दे पैसे
आता आजीला सामान घेतलेलं आहे आणि आता लगेच आजीला आम्हाला भेटायला जायचंय. इकडे सामान घेऊन आलंय, चला त्याला दाखवते.
लांबून घे. बस त्या बस झालं का एवढं सामान? हे बघा, साबणी घेतल्यात, आंघोळीच्या 5 साबणी घेतल्यात, कपड्यांच्या 5 साबणी घेतल्यात, निरमा पाकिट घेतले आणि अजून तेलाची बाटली घेतली आणि मिसरी पाकिट घेतले.
आजी दिसतच नाही मला. आई
अजून
काय नाही,
आजी काय लावते पण मिश्री लावतेत का म्हणजे?
अजून काय घ्यायचं? मिसरी लावते का ती?
मला वाटलं तुला खावशी झाली का काय बा.
बघितलं का माती? मी लहानपणापासून माती खाते, आता सोडून दिली ती मध्ये मध्ये. बरं मग काय बोलते माहिती का, येईल दिवस गेले की बघितलं का काय चाललंय माझ्या घरात.
दरवाजा धरली ना तो.
बापरे मम्मी काय चाललंय बघा इकडं.
हा बरोबर आहे.
आता नाही खाणार मी माती, मग नाही खात मी माती.
नाही खात, नाही खात, नाही खात, नाही खात ना.
अरे नाही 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 खात आता माती. अरे हे
हिला खात माल्या
आपोआप मन व्हायचं खायला पाय.
बाई किती माती आणली पप्पाना.
50 रुपयाची माती बघ ती.
बापरे बाप.
100 रुपये द्यायचे चार्जेस, 500 चार्जेस, चार्जेस 50 रुपये
आपोआप माती खायला मन होत बाई, बर का,
हा काय बोलल्या?
पायी पायी जायचे.
आपोआप होत माती.
माती आपाप खायला बनवते, खाई गप.
असं नसतं.
अहो मा काय आत्या माझ्या कॅल्शियम कमी आहे माहिती का?
मग कॅल्शियम असते, डॉक्टरकडे जात असते का माती खात असते?
कॅल्शियमच्या गोळ्या
आहे का नाही?
क्वालिटी की बात. कॅल्शियमच्या गोळ्या
हा, वाढत नाही,
वा
वाढत नाही, ते कमी होतंय त्यानं.
लोक दवाखान्यात जातात, तुम्ही रोडवर टपऱ्यावर करता. ते रोजची ताजी ताजी थोडस
खायचे असते.
खात असते का नाही मग सांगा, कॅल्शियम कमी असले की नाही खातात ना?
खातात ना, इच्छा होते खायची.
बाकी कोमलताई सांग.
कमी असल्यावर
हा कॅल्शियम कमी माझ्या अंगात, त्याच्यामुळे माती खाते मी, त्याच्यामुळेच. बरं दुसरं काही विचार करू नका तुम्ही सगळेजण काही.
मग मातीने स्टोन होतो,
माणसाने मटण खा, मटण कॅल्शियम वाढतं.
बापरे बापा, एका डॉयलॉग कधी मटण खावा.
मग बरोबर आहे ना? बरोबर आहे.
किडनी स्टोन होतो
हा
काय नाही आणि मग
मातीने.
चला आता आजीकडे जाऊन भेटू आम्ही.
हे बघा इकडं फ्री मध्ये हिला सगळी काही हे भेटते, आयब्रो बिब्रो सगळं करून घेतलं हिने.
आताच केलं नाही, 15 दिवस पण झाले माझ्या आयब्रो करायला.
काय घेतलंय?
आताच केलं ते मला आयब्रो.
उद्या करणार आहे मेकअप काय ते? आमची उद्या मेकअप.
कविता मेकओव्हर कुठं आहे? ए Location हे बघा, हिचा फोटो बघा बाहेर. आणि हे बघा, अगं तोंडातून निघलं. Makeup over,
Makeup
make over. कुठं आहे तुझं Location सांग लवकर पटकन.
निवारा कॉर्नर बौद्धवेर जवळ.
निवारा कॉर्नर. हे बघा बुद्ध विहार, इथं समोरच बुद्ध विहार आहे. हे बघा धम्मदीप बुद्ध विहार याच्या समोर Kopargaon येथे कविता मेकओव्हर. हेअर आर्टिस्ट पण आहे का तू?
बसलेलं आहे बघा ना, ओळखलं वाटतं आजीनं. हा ओळखलंय, पप्पाला ओळखलंय.
पप्पाला मला नाही ओळखत, मला नाही ओळखत.
तुम्हाला नाही पण पप्पाला ओळखलंय. बघा बघितलं पप्पा.
बरी मग.
बापरे.
बाय बाय. किती आला बाय.
इकडे आमची किटले भेटले आले. माइंड पण कसं ओळखलंय लवकर. मग
अरे आजी माय, आजी माय, पाय पड माय, मायच्या बाय, हात पाय पड,
किट्टू आई
आजी माझी बाय पण.
पड
आलं बाई आजी मा इकडं बाई.
पाय पड मग.
पकडा ना मला पडायला. साईडला रे पिल्लू,
पाय पड मग, पाय पड मग, नीट पाय पड.
आले आले, जा फोन घेऊन
कोमल
अरे किट्टू तू पण आशीर्वाद घेतला.
पडा ना.
थांब, माझ्या माझ्या पकड.
दे, मी पकडते. मामी घेते नंतर.
बरी का?
अरे बापा,
हे खाल्लं का?
आले तुम्ही बापा भेटायला.
पप्पा माझं द्या.
घेऊन आली.
हा
पप्पा माझा.
बाई घेऊन आली, आत्या घेऊन आली आम्हाला.
आता
मी भेटल्या मला घ्या, कोमलचं घ्या जरा.
हा म्हणे माईला भेटायला चल पहिले.
मी भेटताना मला घ्या.
उचल का बाई?
बरं आहे का?
बरं
ऐकायला येतं का?
ऐकायला नाही येत.
नाही नाही, लुगडं नाही म्हण.
नाही येत. मग आता कसं काय ऐकते?
<laughs>
<laughs>
लिपसिंग, लिप रीडिंग आहे.
आता कसं काय ऐकायला येतंय तुला?
नाही येते.
कधी कधी येतं का?
आणि या पोराला
हा
कोण आहे?
कोण आहे मी?
लवची.
लवची नाही, लवची सून,
कोण आहे पण मी?
हा
विशालची बायको.
ओळखलंच नाही अजून मला.
येशेलची बायको.
हा, आणि किट्टू कुठे आपला? यो इकडं.
किट्टी चल चल.
बबलीला ओळखते का?
यो कोण आहे?
तुला नाही ओळखत ती अजून.
मला नाही ओळखत ना?
लवचा पोरगा आहे ना.
लवच आता काय नाही, विशालचा, विशालच.
नातू.
लवचा.
किट्टू दादा, किट्टू.
हा
हा
किट्टू आहे हे नाव सांग किट्टू तुझं.
त्याचं नाव काय?
किट्टू किट्टू किट्टू.
नाही.
आवाज नाही येते वाटत मला.
किट्टू किट्टू सांग ना का तू नाव.
बस झालं आता आपल्या इथे.
किट्टू किट्टू आवाजच येत नाही मायला.
किटू वास बोल, लिपसिंग करते, लिपसिंग वास.
किट्टू.
येसू.
येशू.
आयुषू येशू.
जा ते आणा मायल काय नाही.
हा.
असं नाही की
येसू नाही, किट्टू
ए बा.
काय आहे नाव नीट सांग ना. किट्टू सांग.
किट्टू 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 किट्टू. नाही येत हो मायला.
किट्टू आहे माय, ए माय, इकडे पाय मायकडे.
ऐकायला नाही जास्त ते.
किट्टू आहे किट्टू.
ए, त्याला दिलं का खायला?
काय म्हणशील किट्टू?
किट्टू, किट्टू आहे नाव किट्टू.
की तू
सगळ्यांचे डोक्याला आपटून राहिली तेव्हा. नका सांगू.
तिला नाही येत नाव, नाव नाही येत तिला अजून.
आता बबलीला नाही, बबलीला पण नाही लक्षात आहे ना, बबली पण
हा,
रडते वाटते माय.
नाही. आनंद
आनंदाचे अश्रू आहेत ते.
बरी का?
आनंदी तिचे नातन ते भेटायला आले.
खायचं कोण केलं?
MAYRA हे बघ, हे आमचं जुनं घर हा. सगळ्यात पहिले आम्ही इथं राहायचो. इथं म्हणजे हे आता नवीन बांधलेलं आहे, पण नाही का सगळ्यात नाही का पहिले पत्र्याचं, हा हेच होतं आमचं घर.
तुम्ही कुठं राहायचे? इथंच ना?
हे बघ, हे सगळ्यात जुनं घर आमचं.
मग पहिले कसं होतं?
MAYRA देणार.
हे पहिले नाही का थोडस म्हणजे हे नवीन बांधलेलं आहे आता, याच्या पहिले मोडकं घर होतं थोडस.
माईक माय म्हणजे सम्मा पाठीमाग कोण राहते मग?
म्हणजे होता का चांगलंच होतं.
चांगलं होतं पण हा एवढं वाईट नव्हतं.
हा
आता हे नवीन बांधलंय. हे बघ.
सगळ्यात पहिले पत्रा MAYRA, जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा पत्रा होता, पत्रा.
तिला दे, हिला, हिला.
हो का?
घेतलं.
मग तुम्ही गेलाय नाही?
त्याच्यानंतर नाही ना, दादाने केलेलं, मोठ्या दादाने सगळं स्वतः केलेलं, मग आपण केलं.
हम्म.
सांगितलं पाठीमागं हे राहते वाटतं की नाही? भाडे घरी आहे ना
कोण? हा आता भाड्याने दिलेले ते.
पाठीमागचं.
बस बस बस. काय बोलले ते?
तुला वाटलं बघता भाऊ, तुला वाटलं बघता असं असं.
बाळाला सांभाळ.
<laughs> लय आशीर्वाद दिला तुम्हाला बाय.
लय लांब होत.
बस बस.
आशीर्वाद देते.
आशीर्वाद आशीर्वाद आहे.
बस झालं, बस झालं, बस झालं.
हिला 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 घे.
गप.
ते नको रे.
रडू नको.
नाही नाही, घेऊ द्या घेऊ द्या घेऊ द्या घेऊ द्या.
रडू राहिली. रडती का? गप माय. आता का
चल.
मग माय कुठे झोपत होती, काय करत होती
वर नाही जाणार बघा.
हा बेड
बघितलं का?
मग काय झालं, उघडे आणले तर
इकडंच बाथरूम वगैरे सगळं आतमध्येच आहे.
हा, हे बाकी
संडास बाथरूम इकडे आहे.
हम्म.
स्वच्छ पण ठेवती बघा, दिसत
स्वच्छ आहे, स्वच्छ आहे, एकदम स्वच्छ आहे. है ना?
साबणी बिबणी सुद्धा
आवडलं का नाही?
हम्म.
हे काय इकडे बाथरूम बिथरूम सगळं आहे आजीला दिसतं वाटतंय ना?
हम्म. हा
तुम्ही तर तिथे राहायचे का?
इकडं आम्ही पहिले राहायचो ह्याच घरात. हा पण हे असं नव्हतं. आता हे वेगळं नवीन डिझाईननी बांधले ना, हे पूर्ण तोडलं होतं, पण ह्याच जागेवर आमचं घर होतं.
हा हा का?
हा इथंच राहायचो आम्ही लहानपणी. हा एकदम किती पहिलीपासून म्हणजे बालवाडीपासून ते सातवी पर्यंत.
हे पहा ना, हे आणून दिलेलं आहे. आता आजी महिनाभर पुरून याला.
हा, या साबणीन त्या आजीला महिनाभर पूर्ण.
हे काय यूज करते आजी? आपण इकडे पहा, इकडे पहा. इकडे पहा, साबण बघा नाही एकदा आजीची.
काय बांधून ठेवली तिने.
मग दिसत नाही ना हो व्यवस्थित.
हा व्यवस्थित.
सांगितलं की आजीला आणलंय म्हणून.
हा सांगितलं तिने, माहिती आहे. चला ठेव तिथंच, लपून ठेव तिथं.
लपून ठेव.
<laughs> हा चला, हे बाय घराचं.
ठीक आहे माझा बिजा. मग तुम्ही ह्या घरामध्येच राहायचे ना सगळेजण, बबीताई तुम्ही सगळेजण.
लहानपणापासून. हा सगळे
मग पप्पा कामाला जायचे असेल तेव्हा.
हा पप्पा हॉटेलला कामाला जायचे, दूध डेअरी.
आणि तुम्ही किती वर्षाचे होते तेव्हा?
पहिले आम्ही नाही का पहिलीपासून ते मी सातवी पर्यंत इकडे शिकलेलो आहे, सहावी पर्यंत. कोमली ते कोमली चौथीला असेल वाटतं, दुसरी तिसरी चौथीला असेल, बबली पाचवीला असेल.
तुम्ही मोठे होते ना पण सगळे.
सगळ्यात मोठा मी.
तुम्हाला कळतंय कोमल ताईला ना सगळं.
हा त्यांना थोडं थोडं समजतं.
आता भरपूर चेंजेस झालेत घरामध्ये. पहिले वेगळं होतं, आता वेगळं आहे.
हा हम्म.
आता आजी माय राहते ते एकटी आणि पाठीमागं काही भाडं दिलेलं वाटतं.
हा जेवण सगळं इथं दोन हेला राहतात ना तिचे लेकर, तर सगळं जेवण वगैरे ते पुरवठा करतात इथं.
हा, बाबाचे भाऊ.
हा
बरोबर. चला आता आपल्याला यायच्या पण घरी जायचं, भेट घ्यायची.
हा पप्पाचे मोठे भाऊ त्यांच्या घरी जाऊ आता आपण.
पप्पा कुठे हो?
सगळे गँग जमा झालेली.
मला तुमच्या पुढे दे.
नको नको, जाऊ दे, जाऊ दे.
काय
अरे नाही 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 नाही. पाय पडू दे तिला.
ए, पडू द्या पाया.
<laughs> पडू दे.
कधी आली का दिसणार आहे वाटते.
पप्पाचे मोठे भाऊ.
मग तुम्ही अशी दिसणार समोर. ताई बोलते की तुम्ही सेम दिसता. बघा सेम दिसता तुम्ही खरंच तसेच.
यो फोटो आहे त्यांचा.
जवान पंच ना आत्या, जवान पंच दादा सारखा दिसतो की नाही हा भाऊ?
हा
का हो?
ते बघा तिकडे आणि इकडे दादा आहे.
खरं सांगा.
पाय ना फोटो पाय ना.
<laughs>
सेम आहे का फोटो आता.
बघ ना आता एवढे जण आलेले आहेत बघ.
असा आडवा घेऊ का?
नाही टोचलं, नाही टोचलं.
स्माईल.
उद्या
मला पण घे ना, मला पण घे. फोटो काढायचे
बापरे.
कोणाला जाय का?
काय?
जाय ना.
ए पोरी.